राघोजी भांगरे सतू मराडे नाग्या कातकरी राया ठाकर गोविंद गाजे साहेब माझे आमदार कृष्णराव मुंडे साहेब या सर्वच महामानवांच्या प्रती नमन होतो आणि आजच्या जागतिक जागतिक आदिवासी दिनाच्या निमित्ताने उपस्थित सर्व समाज आणि बहीण आजचा जागतिक आदिवासी दिन तुम्ही सर्व समाज बांधवांनी आणि विशेषतः माझ्या जुन्नर तालुक्याच्या आदिवासी समाजाच्या शिक्षकांनी पुढाकार घेऊन आजचा जागतिक आदिवासी दिन एक चांगला मार्गाने पूर्ण नेण्याचं ठरवलं त्याबद्दल तुमचं सगळ्यांना मी मनपूर्वक विशेषतः व्याख्या त्यांचं व्याख्यान ऐकत असताना त्यांनी जो अत्यंत मोनाचा सल्ला आपल्याला दिलेला आहे की ज्यामध्ये आदिवासी बांधवांची रूढी परंपरा त्यांचा जो विचार आहे तोच ह्या संपूर्ण जगाला तारणार आहे आणि आदिवासी समझ नी अपना आदिवासी समाज बांधवांनी आपला जागतिक दिन कसा साजरा करावा याच्या काही गोष्टी त्यांनी सांगितल्या त्यांनी मिरवणूक काढावी याला विरोध केला नाही पण नुसतं डीजे जे वाजून आनंदोत्सव साजरा तर करा पण नुसतं मिरणुकी त्यांच्या समोर नाचणं आणि आदिवासी बांधवांना एक वेगळ्या दिशेत येणं असं करू नका असं व्याख्या त्यांनी त्या व्याख्यामध्ये अत्यंत मोलाचा समाज दिला आदिवासी समाज या पृथ्वीवरचा आणि या धरतीचा खरा मार्ग आहे आदिवासी समाज इतक्या पाणी जंगल पृथ्वी आणि निसर्गावर प्रेम करणारा समाज आहे जगाला आता आपण तापमानाचा धोका आहे हेच कारण आदिवासी समाज पूर्वीपासून करत आहे आणि म्हणून या समाज जो आहे डोंगर दर्यामध्ये राहणारा हा बोळा भावला समाज आहे सत्तेच्या बाजूने पुढे जाणारा हा समाज आहे आणि म्हणून या समाजाला जो बोळा भावला आहे जो काही प्रमाणामध्ये वंचित आहे त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणणं गरजेचं आहे त्याकरता प्रत्येक राज्याकरता हा मदतच करतो मी कुठल्या पक्षाचं नाव घेणार राज्यकर्ते म्हणून समाजाला मुख्य प्रवाहामध्ये आणण्याचा सगळ्यांचा प्रयत्न तर असतो पण शिक्षणापासून समृद्ध एखाद्या आदिवासीचं कुटुंब झाला तर ते कुटुंब कुठल्या दिशेने जातं हे आपण अनेक अनुभव पाहिले आहे म्हणून समाजातला प्रत्येक मुलगा हा शिकला पाहिजे जगातलं काही खरंच नाही खोटं हे त्याच्यासोबत झाली पाहिजे आणि पुढची वाटचाल केली पाहिजे याच्याकरता आपण सगळे एक प्रयत्न करतो मी या तालुक्याचा आमदार होतो आता नाही भिडके साहेबांनी जवळपास तीस वर्ष या तालुक्याचं नेतृत्व केलं पहिल्या ने दिवसापासून शेवटच्या श्वासापर्यंत साहेबांनी सा माझ्या आयुष्यामध्ये सा हा जो आदिवासी माझा जुलै तालुक्याचा बांधव आहे याला बरोबर घेऊन जर आपण पुढे गेलो तरच खऱ्या आता जुलै तालुक्याचा विकास केला असं म्हणताय म्हणून माझ्या ताऱ्या एक शब्द दिला होता की भगवान बिरसा मुंडा राघोजी भांगरे त्याचबरोबर राया ठाकर नागा ठाकरे या पाच आदिवासी महामानवांचा स्मारक केल्याशिवाय मी पुढच्या निवडणुकीवर उभा राहणार आजी मला साथ लाभली मोठ्या आदिवासी मंडळामध्ये जेव्हा पवार सांगितलं आले तेव्हा आम्ही शब्द दिला होता पण ते स्मारक आम्ही मेहनतीने आता ते पूर्ण सुद्धा केलेलं आहे ज्या आदिवासी क्रांतिकाराने आपल्या समाजाला घडवण्यासाठी जीवनदान केलं ते स्मारक गेले अनेक पुढच्या माध्यमातून हा विचार खर तर माझ्या काही बांधवांचं म्हणणं की आजच्या शिव दिनाचं उद्घाटन व्हावं ते पूर्ण जरी झालं तरी असिनिशिंगचे काही काम बाकी आहे ते जर काही घडबडीत येत शक्य होणार नाही पण राज्याचे मंत्री मोदय असतील आपण सर्व ठरू सगळ्या पक्षांच्या लोकांना मला आनंद वाटतो अभिमान परावना झाला याच्यामध्ये दुःख नाही पण काम मी करतो याचा समाधान आणि अभिमान आणि या व्यासपीठावर मी पुन्हा एकदा आदिवासी समाजाचे एनके साहेबांनी आपलं आयुष्य घालवलं बीही माझ्या आयुष्यामध्ये समाजावरचे त्याची तर अन्याय होत असेल मग तो स्वकील नाही आपला तरी समाजाच्या हिताच्या बाजूला उभं राहणे कमी राहणार निर्या कारखान्याचा प्रश्न गेल्या हा पर्शपासून प्रलंबी आहे निर्या कारखान्यावर जे कर्ज होतं ते कर्ज मिटवण्याचं काम राज्य सरकारने केलं प्रमुख भूमिका अजिदगांनी बजावली काढून जागा कारभार फार होते त्याला आपण दोन कोटी रुपयाचं लिदे आलं बरेच जण म्हणजे आणणार नाही मी माझ्या खिशात की जर सरकारचे पैसे आले नाही तर अब्दुल बँकेने त्याच्या अकाउंट माझा दोन कोटी रुपयाचा चेक दिला सगळेजण विपरीत विकृत परिवर्तन की यांनी आपण शेवटचे पैसे खाल्ले मी काय समाजासाठी दिले म्हणजे माझी गॅरंटी आहे पण मला विश्वास होता दादावर ते पैसे आले नाबार्डच्या अकाउंट गेले आपल्या कारखान्याची जप्ती थांबली आणि पुढचा आता शेतकरी महामंडळ आदिवासी विकास महामंडळ आदिवासी मंत्रालय याच्यातून तो प्रोग्राम निर्णय कारखाना सुरू करण्यासाठी राबव राबव राबवला जाणार तो आता मोकळा झालेला आहे त्यामध्ये आता कारखान्यात कारभारी बदललेले आहेत जे नवीन कारभारी असेल त्यांनी त्याच्या मागं लावून लवकरात लवकर आपला कारखाना कसा चालू होईल याच्यासाठी कार्य करावं गोंड कारभारी यायला मी महत्व देणार नाही पण तो, तो कारखाना चालू होण्यासाठी तुम्हाला माझी लागेल मी सगळं याच्यासाठी तयार आहे तत्पर आहे आणि ते कार्य मी करत राहणार आहे पण महत्वासाठी हे कारखाना अत्यंत उत्तमरित्या पुढे चालला पाहिजे ज्यांनी आजपर्यंत केलं त्यांनी कार्य केलेलंच आहे तुमच्यानी पण करावं असं विनंती करतो माझा सन्मान केला त्याबद्दल मी आपलं सर्वांचा मनपूर्वक आलो जागतिक आदिवासी दिनाच्या मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि जाता जाता एवढंच सांगेन की आदिवासी या पृथ्वीचे खरे आणि तुमच्या मताप्रमाणे बांधवांना राज्यकर्ते चालतील याच्याकरता तुमच्या अनुशेष भरतीचा कार्यक्रम असेल बोगस आदिवासी हटवण्याचा कार्यक्रम असेल वैयक्तिक नावाचा कार्यक्रम असेल आदिवासी बजेट तुमच्या आणि आपल्या समाजाचं रक्षण केल्याशिवाय राहणार नाही एवढं या निमित्ताने सांगतो पुन्हा एकदा जागतिक आदिवासी दिनाच्या मी आपल्या सर्वांबरोबर शुभेच्छा देतो जय आदिवासी Mona, jangan tinggal di masjid dengan